आजच्या परिस्थितीत अशा रामदास तडसले धोका आहे.
बरोबर.
धोका कायचा मी सांगतो तुम्हाला. आज अमर काळेसाठी रामदास तडस खच्ची होऊन गेला, त्याच्यासाठी त्याला तळेगावले सभा घ्यायला लागली.
हा हा मोदीजीची
मोदीची सभा तळेगावले घ्यायला लागली, त्याच्यासाठी कारण आहे. कारण यानं इथं एवढा तांडव करून ठेवला आहे वर्धा जिल्ह्यासाठी का पुलाचे काम नाही झाले, जे रोडचे काम आहे ते नाही झाले. त्याच्यासाठी कारण हे आहे, सभा जी इथे घेणार होती वर्धेला का नाही घेतली? त्यांचं घरचं मॅटर आहे, त्याच्यानुसारही नाही घेतली त्यांनी.
काय घरचं काय मॅटर आहे?
त्यांच्या सुनीचं जे मॅटर आहे.
एक मिनिट, हा बोला.
वर्धा जिल्ह्यात जास्त दारू मिळते.
अच्छा, जास्त दारू मिळते म्हणजे म्हणजे जे आतापर्यंत जे आमदार खासदार निवडून आले यांनी याकडे लक्ष नाही दिलं.
हा, काहीच लक्ष नाही दिलं.
इथं शंभर ते दीडशे लोक आहे, कोणालाही विचारून घ्या, आवाज जर उठवला नाही तर त्याची गॅरंटी आहे. कारण मजूर एवढा खच्ची झाला आहे.
कोण निवडून येईल? कोण निवडून येईल?
अमर काळे.
कोण निवडून येईल?
अमर काळे.
कोण येईल निवडून?
अमर काळे, अमर काळे येते.
अमर काळे. दारूबंदी आहे, दारूबंदी आहे. या जिल्ह्यात दारूबंदी आहे का?
नाही, चालू आहे.
चालू आहे का? हा?
आमच्या एरियात दारू दारू चालू आहे.
दारूबंदी आहे का नाही आहे? सरळ मुद्दा आहे. सर्वात जास्त दारूचा विषय आहे तो वर्धा जिल्हा आहे. लोक म्हणते अमरावती जिल्हा दारू सूट आहे, नागपूर जिल्हा दारू सूट आहे, आहे सूट, पण वर्धा जिल्हा दारू बंदीसाठी सांगितलं आहे. कुठेही ऐकतो न्यूजवर आपण दारू बंदी सांगते, सर्वात जास्त दारू बंदी.
आता किती रुपयापर्यंत गेली?
आता पाचशे रुपये गेले, बराबर.
पाचशे रुपयापर्यंत मजुराची.
दुसरी गोष्ट, रामदास तडस दहा वर्ष झाले वर्ध्यात आलाय, निवडून आम्हीच लोकांनी दिलाय, सामान्य लोकांना.
हा हा हा
पण या चौकात एक तरी दिवस या चौकात कोणी
ये पूरा हिंदुस्तान मेरा परिवार है. मोदीचा परिवार कोणी नाही, मोदीचा परिवार स्वतःचाच आहे. फक्त बीजेपी वाले जे लीडर आहे, व्यापारी लोक, थोड मोदीचा परिवार आहे, गरीब लोक.
मजदूर बर्बाद होऊ राहिले, पोलीस वाले, कलेक्टर किती आले, किती खूप पुरस्कार घेऊन गेले, अगे हे चांगला कलेक्टर, कोणी दारू बंद करू शकला नाही. आणि जग जग दारू विकते, दारूही नाही, ते नाल्याचं पाणी
चालले, चारशे रुपये दारू चालले, शंभर रुपयात घर चालते का?
काही महिला कामगार असेल तर
महिला आहे, महिला
महिला कामगारी आहे, महिलाला घराच्या बाहेर कामासाठी निघा लागून राहिलाय, हे परिस्थिती आहे.
महागाईच्या ना, महागाईच्या ना.
याच्यासाठी तुम्ही काय करू शकता का चॅनलवाले?
नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. सध्या मी वर्धेमध्ये आहे आणि वर्धेमध्ये सव्वीस एप्रिलला लोकसभेची निवडणूक आहे. आज आपण बघू शकता माझ्या पाठीमागे जे आहे सगळे कामगार लोक आहे, जे म्हणजे सकाळपासून इथे येतात आणि आपल्या कामाच्या शोधामध्ये राहतात. आणि नेमकी त्यांच्या समस्या काय आहे, सकाळपासून आल्याच्या नंतर त्यांना काम मिळते नाही मिळत किंवा घरी वापस जातात, घरच्यांचा म्हणजे मुलाबाळांचा सुद्धा प्रश्न त्यांच्या समोर असतो. अशा वेळी त्यांना नेमकं काम मिळते नाही मिळत, महागाईचा काय चटका बसला आहे हे सुद्धा सगळं आपण जाणून घेऊया. आणि सव्वीस तारखेला अ, खास करून मतदान आहे. अ, काका काय सांगता, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सिद्धार्थ मेंढे.
सिद्धार्थ?
हा, मेंढे.
अच्छा अच्छा, बरं. इथे तुम्ही अ, हा ठिय्या आहे कामगारांचा, किती वर्षापासून आहे?
हो, कामगारासाठी आहे. इथं तर भरपूर वर्ष झाले, कमी म्हणजे पन्नास वर्षापासून आहे, पन्नास वर्षापासून.
बर बर, पन्नास वर्षापासून. अ, तर काय वाटते तुम्हाला का आता तुम्हाला मजुरी जी मिळते ते तुम्हाला म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे मिळते का?
मनाप्रमाणे म- मजुरी मिळत नाही आम्हाला.
हम्म
आणि कसं आहे, हे ते जे ठेकेदार लोक आहेत का, आता समजायला आठशे रुपये, आठशे नऊशे रुपये रेट चालू आहे इथे मिस्त्रीचा, लेबरचा सहाशे रुपये रेट चालू आहे.
हम्म हम्म हम्म
आणि ठेकेदार लोक काय करतात, ती साईटवर नेतात, साईटवर नेऊन आम्हाला दिवसभर काम करून घेतात, संध्याकाळी आम्हाला टोप्या देतात.
हम्म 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 म्हणजे पैसे देत नाही का?
पैसे देतात पण ते कमी, बरोबर आहे.
हा, अच्छा, म्हणजे बोली करून जेवढे नेतात त्याच्यानंतर तेवढे दिस देत नाही.
आता लेबर हा देत नाहीत. आणि गोष्ट कशी आहे की आपलं जे आहे हे लेबर चौक आहे, आज म्हणजे सहाशे रुपयाला ठेकेदार देतात आणि आठशे रुपये मिस्त्री देतात.
बरोबर.
तर संध्याकाळला पाच वाजेपर्यंत का त्यांच्या हातात किती मिळते?
तुम्ही इकडे ना, इकडे या ना, मागे या ना, इकडे तुम्ही त्या याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये तोंड टाकू राहिले. ठेकेदार आहे तुम्ही, ठेकेदार इकडे या, ठेकेदार वाटते कपड्यावरून वाटू राहिले, इकडे या. हा बरं बरं भाऊ भाऊ आणखी भरपूर लोक आहे. जवळपास किती लोक इथे सकाळी सकाळी राहतात?
तर दोन अडीच हजार लोक राहते, दोन अडीच हजार.
बरोबर. मजुरी वाढली का या दहा वर्षात?
नाही वाढली, पहिले तेवढीच होती, आता तेवढी.
की पहिले किती होती, म्हणजे आता किती होती? म्हणजे पहिले
आता आता.
महागाईच्या हिशोबाने रोजी तीच आहे जे
इकडे या ना, या ना. महागाईच्या हिशोबानं काय आहे सांगा.
महागाईच्या हिशोबानं जे रोजी आहे पहिले जे चालू होती आता तेच आहे.
हा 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 बरोबर आहे,
आता सिलेंडर आहे, समजा जो रेट आहे सिलेंडरचा बाराशे आहे, अकराशे आहे, आम्ही तो लोकल वापरतो, समजा बारा तेराशे चौदाशे द्यायला लागते.
बरोबर आहे, बरोबर.
आणि जो जनरल जनरल आता रोज चालू आहे तो आता रोज जो जुना चालू आहे दहा वर्षाबाद आताही तोच रोजी चालू आहे.
म्हणजे सिलेंडरच्या भावानुसार तुमचा रोड वाढायला पाहिजे.
तो रोज वाढायला पाहिजे. कशी गोष्ट करता, हरेक याच्यात तुमचे गव्हर्नमेंटचे पगार वाढते, तुमचे एस टी बस मंडळाचे त्याचे तिकीट वाढते, मग मजुरीचा प्रश्न आहे तर याच्यावर रोजी कोण नाही वाढत बुवा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि दुसरा
नक्की हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. जर सिलेंडरचे भाव जर वाढले असेल ना तर मजुरांची रोजी सुद्धा वाढली पाहिजे.
रोजीचा महत्वाचा
बरं, आता तुम्ही एक सांगा, सव्वीस तारखेला निवडणूक आहे.
मी सव्वीस तारखेला शंभर पर्सेंट सांगतो, आजच्या परिस्थितीत अशा रामदास तडसले धोका आहे.
हा बरोबर.
धोका कायचा मी सांगतो तुम्हाला. आज अमर काळेसाठी रामदास तडस खच्ची होऊन गेला, त्याच्यासाठी त्याला तळेगावले सभा घ्यायला लागली, मोदीची सभा तळेगावले घ्यायला लागली, त्याच्यासाठी कारण आहे.
हा हा मोदीजीची. हा
कारण यानं इथं एवढा तांडव करून ठेवला आहे Wardha जिल्ह्यासाठी का पुलाचे काम नाही झाले, जे रोडचे काम आहे ते नाही झाले, त्याच्यासाठी कारण हे आहे.
हा हा
सभा जी इथे घेणार होती वर्धेला का नाही घेतली, त्यांचं घरचं मॅटर आहे त्याच्यानुसारही नाही घेतली त्यांनी.
काय घरचं काय मॅटर आहे?
त्यांच्या सुनीचं जे मॅटर आहे त्या सुनीच्या मॅटरच्याने इथं सभा नाही घेण्यात आली.
अच्छा अच्छा, हा हा
इथं जर सभा घेतली असती तिच्या जे सुनीनं आहे तांडव केला असता त्या सभेमध्ये येऊन, त्याच्यासाठी ही सभा आर्वी विधानसभेत केली आणि ती तळेगावमध्ये.
हम्म हम्म
तर हे कारण आहे सगळ्यात जास्त का मोदी
काल काल मी तळे जे तुमचे रामदासजी तडस आहेत त्यांची सुद्धा मुलाखत घेतली होती.
मोदी
त्यांनी असं म्हटलं आहे त्या मुलाखतीमध्ये माझ्या की मी हॅट्रिक करणार आणि दोन लाख मतांनी निवडून येणार.
हे पहा, आम्ही मजूर वर्ग आहे, ठीक आहे, जे पहिले हा मतदार आहे, मजूर वर्गही आहे सुद्धा.
बरोबर आहे, तुम्ही मतदार आहे.
जे पहिले पहिली रोजी जे चालू आहे, पहिले समजा चारशे साडेचारशे ला सिलेंडर येत होता, ठीक आहे.
हो, सगळे तुम्ही पाठीमागे या ना, त्या कॅमेरे मागे नको राहू ना, तुम्ही इकडे या, सगळी या, इकडे या, सगळी इकडे मजूर दिसू द्या. मी मजुरांची बाजू मांडत आहे, मजुरांची बाजू मांडत आहे. मजुरांचा काय आवाज आहे सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी मी तुमच्या इथं आलो आहे.
आणि हे बघा, आम्ही व्होटिंग तर करणार आहे, पण आमचा एक मुद्दा आहे.
हा मुद्दा बस, तो कोण्या मुद्द्यावर वोटिंग करणार आहे?
हा, जो कामगार वर्ग आहे जो, त्यांच्यासाठी जर आमदार कोणताही, खासदार कोणताही येऊ, एक तर तडस येऊ किंवा अमर काळे येऊ, अमर काळे हंड्रेड पर्सेंट येते सर्व शंभर पर्सेंट ना सांगतो मी, कारण आहे त्यांना जे दहा वर्षाबाद जे आता घडून राहिलं स्थिती, आम्ही तर रामदास तडस आजपर्यंत ह्या चौकात नाही बघितलं हो.
पक्का झालाय.
कारण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे लेबर चौक. ह्या लेबरवरच समजा जे कामगार युनियन आहे हे लेबरवर चालते. मग दहा वर्षाबाद नाही आला, आता मी सांगतो शंभर टक्के अमर काळे जर खासदारकीसाठी निवडून आले तर चार आठ दिवसात मी जर आणून नाही दाखवणार या चौकात तर त्याची गॅरंटी.
काय बात आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं का अमर काळे जर समजा निवडून आले तर लोकसभेमध्ये तुमच्या मजुरांचा आवाज उठवतील असं तुमच्यासोबत?
कारण मी लेबर चौकात अरे पाहून नाही मजूर वर्ग हे बा, इथं शंभर ते दीडशे लोक आहे, कोणालाही विचारून घ्या, आवाज जर उठवून नाही तर त्याची गॅरंटी आहे. कारण मजूर एवढा खच्ची झाला आहे.
कोण निवडून येईल, कोण निवडून येईल, कोण निवडून येईल, कोण येईल निवडून?
अमर काळे, अमर काळे,
अमर काळे, अमर काळे येते.
अमर काळे, अमर काळे.
बोला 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 बोला.
हे बघा, इथं जेवढे काही मजूर वर्ग आहे, जेव इथं जेवढा काही मजूर वर्ग आहे त्याची एकच इच्छा आहे, दहा वर्षाबाद जे काय, आता माझं एकच म्हणणं आहे, मी लेबरसाठीच बोलत आहे, मी लेबरसाठी बोलत आहे. दहा वर्ष झाले यायचं जे जुनी रोजी चालू होती, जुनी रोजीप्रमाणे पाचशे रुपये ठीक आहे, काही हरकत नाही. मग जुने सिलेंडरचे पाचशे रुपये रेट होते, ठीक आहे, मग पाचशे रुपये बाराशे पेट्रोल झाले, हे रोजी झाली.
ते बाराशेवर गेलं. बरोबर आहे,
आणि दुसरी गोष्ट, पेट्रोल होतं ते साठ पासष्ट रुपयावर होतं, आम्ही पाचशेना काम करतो, आताही पाचशेना जातो, तो काही विषय नाही. मग रोजी वाढून समजा रोजी वाढवा ना तुम्ही, मग रोजीसाठी कोणी रामदास तडस ना आजपर्यंत इथं चौकात येऊन रोजीचा मुद्दा घ्यायला पाहिजे होता, तेव्हाच लोक रामदास तडसचं नाव घेतलं असतं ह्या Wardha जिल्ह्यात.
बरोबर आहे, बरोबर. बरेचसे बरेचसे जे जे लोक आहे, जे भक्त आहे ते म्हणतात की महागाई वाढली तर पगार वाढले, रोजी वाढली, असं म्हणत म्हणणं आहे.
गव्हर्नमेंट लोकांचं, एक मिनिट, गव्हर्नमेंट लोकांचं जे गव्हर्नमेंट लोक आहे, जे गव्हर्नमेंट लोक आहे त्यांनी बस आंदोलन केलं का तुम्ही त्यांना गव्हर्नमेंट वाढून देता, त्यांची मजूर रोजी आहे ते वाढून देता, मग मजूर वर्गाचं काऊन दाबून देता तुम्ही?
तुमच्याकडे पण येतो भाऊ, चांगला मुद्दा मांडत आहे, बोलू द्या.
मजूर वर्गाचा कोण संघ नाही आहे, समजा एकता नाही आहे, म्हणून तुम्ही त्याला हे करून देता का खच्ची? सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे का आमची रोजी वाढवा, विषय खतम.
तुम्ही म्हणजे मजुरांचे नेते आहे का?
नेते नाही, मजूर वर्ग आहे आम्ही. कसे इथं जेवढे युनियन नाही काही नाही, आम्ही हे बा आमच्या युनियनचा कोणीच अध्यक्ष नाही आहे, आम्ही सर्वच अध्यक्ष आहे.
युनियनचे अध्यक्ष आहे का?
फक्त आमचा एकच मुद्दा आहे का आमची रोजी वाढवा, विषय खतम.
नक्कीच एक मुद्दा, मजुरांचा एकच मुद्दा आहे की आमची रोजी वाढवा. कारण वारंवार बोलल्या जाते की ज्या प्रमाणात महागाई वाढलेली आहे त्या प्रमाणात रोजी आणि पगार सुद्धा वाढलेला आहे. पण वर्धेच्या या मी ठिय्यावरून बोलतो आहे, या मजुरांचा आक्रोश आहे की महागाई वाढली पण मात्र अजूनपर्यंत त्यांची मजुरी वाढलेली नाही. हा ही एक शोकांतिकाच आहे. आणखी तुमच्याकडे येईल काय दादा, तुम्ही काय सांगाल, कोण निवडून येईल लोक लोकसभेत?
रामदास तडस.
हा बोला. हा सोडा.
अमर काळे.
बरं बरं, तुम्ही एक मला सांगा, मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला. वर्धा जिल्हा हा गांधी जिल्हा आहे आणि दारूबंदीचा सुद्धा जिल्हा आहे. काय दारू मिळ हा एक मिनिट,
पण दारू जास्त मिळते इथंच, जास्त दारू मिळते.
महत्वाचा मुद्दा आहे,
थांबा थांबा एक मिनिट. हा बोला.
वर्धा जिल्ह्यात जास्त दारू मिळते.
अच्छा, जास्त दारू मिळते म्हणजे म्हणजे जे आतापर्यंत जे आमदार खासदार निवडून आले यांनी याकडे लक्ष नाही दिलं नाही का?
हा, काहीच लक्ष नाही दिलं, काहीच लक्ष नाही यायचं आलं.
हा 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 काय वाटतं तुम्हाला,
अमर काळे असा माणूस आहे का एकच खासदार आला पाहिजे, अमर काळे आले पाहिजे.
काय काय वाटतं अमर काळे जर आले तर दारूबंदी होईल शंभर टक्के?
आम्हाला आमची इच्छा आहे का त्याला निवडून द्यायचं, एक वेळा चान्स द्यायचा आहे.
हे होऊ शकत नाही.
अच्छा, त्यांना निवडून द्यायचं आहे.
हो.
हा, त्यांना
बरं तुम्ही दादा तुम्ही काय करा, तुम्ही चांगले बोलू राहिले.
सर्व मी सांगतो आता इथचा आमदार, आता हल्ली जे वर्धामध्ये आमदार आहे तो पंकज भोयर, ठीक आहे, पंकज भोयर आमदार आहे.
दारूबंदी जिल्हा आहे. हा हा
वर्धा विधान समजा जे विधानसभा येते त्याच्यामध्ये पंकज भोयर आमदार आहे. एक मिनिट थांबा, ठीक आहे.
थांबून जा, थांबून जा, सगळ्यांना बोलायला चान्स देतो.
त्या अंद तिथं हे चालू होते, मोदीचे एक सभा चालू होती. कुठे जे ऑफिस आहे, कोणतं ऑफिस आहे इथं समजा मुंबईला बघा ना, दारूबंदी विषयी पंकज भोयरना तिथं फॉर्म लिहून नेला होता.
नाही, वर्धा जिल्ह्याच्या दारूबंदीवर हा कशाचा?
कुठं त्या ऑफिसमध्ये दारूबंदी हे बुवा आमच्या वर्धा जिल्हा दारूबंदी आहे. माझ्यापाशी आणा पंकज भोयरला, मी सांगतो दारूबंदी आहे का नाही आहे. तर सरळ मुद्दा आहे, सर्वात जास्त दारूचा विषय आहे तो वर्धा जिल्हा आहे. लोक म्हणते अमरावती जिल्हा दारू सूट आहे, नागपूर जिल्हा दारू सूट आहे, आहे सूट, पण वर्धा जिल्हा दारूबंदीसाठी सांगितलं आहे. कुठेही ऐकतो न्यूजवर आपण दारूबंदी सांगते, सर्वात जास्त दारूबंदी तर Wardha जिल्हा आहे.
पण याकडे पोलिसांचं सुद्धा लक्ष राहत नाही का मग?
अरे पोलीस लोक आता कसे हो इकडे सब घनचक्करवाला काम आहे कुठं इथं आता कोणते पोलीसवाले कोणते काय करून राहिले? पोलीसवाले काय शंभर दोनशे खिशात भेटले, पोलीसवाले आपल्या घरी जाते. हा मजूर बाकीचे समजा ठीक आहे.
नाही नाही, आता आता एक सांगा, दारू या ठिकाणी बंद असून सुद्धा या ठिकाणी तुम्ही म्हणता दारू चालू आहे, याचा परिणाम काय आहे लोकांवर? तुम्ही
या इकडे हे आमचे
या या इकडे या, इकडे या, इकडे इकडे या.
याचा परिणाम असा आहे का
हा बोला बोला बोला.
का का तुम्ही प्रश्न कोणता केला?
नाही नाही, आता दारू या जिल्हा दारूबंदी आहे, ठीक आहे, तरी सुद्धा म्हणतात लोक का दारू इथे मिळते. त्याच्या दारू इथं चालू असल्यामुळे परिणाम काय झाला लोकांवर?
शंभर घरातून नव्वद घर बर्बाद आहे दारू पायी.
तिथले गंभीर बात आहे.
पाचशे रुपये पाचशे रुपये कमवून समोरच्या घरात शंभर रुपये नाही चालले, चारशे रुपये दारूच चालले. शंभर रुपयात घर चालते का?
काही महिला कामगार असेल तर
महिला आहे, महिला
महिला कामगारी आहे, महिलाला घराच्या बाहेर कामासाठी निघा लागून राहिलाय, हे परिस्थिती आहे.
महागाईच्या ना, महागाईच्या ना
याच्यासाठी तुम्ही काय करू शकता का चॅनलवाले?
नाही, आम्ही फक्त तुमचा आवाज पोहोचू सरकारपर्यंत.
काही नाही. ऐका, अर्धे ते
बोला, यांना बोलू द्या, नंतर तुम्ही या. बोला बोला, एकच बोला.
एक बोलतो मी, दहा वर्षात त्यांना काय केलं का इथं रामदास तडसनं?
पुन्हा बरं बरं, काही नाही केलं का?
काय केलं?
म्हणजे खूप ते म्हणजे खूप विकास केला.
कुठे विकास केला?
दारूच्या संदर्भात काय बोलाल? इकडे या, इकडे.
दारूच्या बारेत नाही बोलत.
अच्छा, हा
इकडे बघा, हे बघा, मी सरळ सांगतो, एक मुद्दा शंभरातून एकच मुद्दा आहे माया, शंभर मुद्द्यातून एकच मुद्दा आहे. इथं जेवढे काही आहेत दोनशे ते तीनशे लोक, सर्वेचा एकच मुद्दा आहे, रामदास तडस. रामदास तडस विषयी कोणी व्यवस्थित देऊन राहिलं का तुम्हाला? सर्वे म्हणते इथं समजा रामदास तडस इथं त्याचा
हा, काय म्हटलं काय म्हटलं?
रामदास तडस स्वतःच्या पोराला सुधरू नाही शकला तर जनतेला काय सुधरवणार आहे?
अच्छा अच्छा
जेव्हा स्वतःच्या
असे सर्वे काही प्रश्न आहे.
हा काका, काय म्हणाल तुम्ही?
अमर काळे.
अमर काळे, दारूबंदीवर काय म्हणणार?
हो. दारूबंदीवर दारूबंदी नाही
कॅमेराकडे लक्ष ठेवा. कॅमेऱ्यावर झाला पाहिजे.
इकडून आहे, इकडून आहे.
मजूर
असे मागे या, सगळे मागे या, तुम्ही कॅमेऱ्यात दिसले पाहिजे या असं, कारण आमचा हा दारूबंदी दारूबंदी हा
मज, मज, मजदूर बर्बाद होऊ राहिले. पोलीसवाले, कलेक्टर किती आले, किती खूप पुरस्कार घेऊन गेले. अगे हे चांगला कलेक्टर, कोणी दारू बंद करू शकला नाही. आणि जग जग दारू विकते, दारूही नाही ते नाल्याचा पाणी देते आणि गोळ्या टाकते नशेची. आणि हे जे पाय सुजू सुजू मरते, मरणारच निश्चित आहे, पण तडपू तडपू मरते. आणि जास्त मजूर लोक मरते, कारण की त्याचे पाय दुखते ते, म्हणून त्याला असं वाटते दारू पिऊन झोपून जाईल बा.
मी माझी एकच विनंती आहे, आमदार खासदार कोणताही येऊ, अमर काळे येऊ का तडस येऊ, फक्त वर्षातून एक वेळेस ह्या झेंडा फडकते पंधरा ऑगस्ट नाही तर सव्वीस जानेवारीला इथं त्या दिवशी येऊन सभा घ्यायला पाहिजे, बस, बाकी काहीच म्हणणं नाही आमचं.
हा बोला बोला आणखी. एक मेला सुद्धा भडकत असेल ना कामगार.
काऊन नाही येत बा? कारण काऊन नाही आहे?
एक महिला आलं पाहिजे आता, एक महिला
कोणताही दिवस राव, एक दिवस ठरवून घ्यायचा का त्या दरवर्षी, कारण का
अरे बोला बोला, काय म्हटलं?
मोदी म्हणते ना, ये पूरा हिंदुस्तान मेरा परिवार है. मोदीचा परिवार कोणी नाही, मोदीचा परिवार स्वतःचाच आहे. फक्त बीजेपी वाले जे लीडर आहे, व्यापारी लोक, तोच मोदीचा परिवार आहे, गरीब लोक परिवार नाही.
ते तर म्हणते यावर्षी अबकी बार चारशे पार.
मोदीचा परिवारच नाही हो, त्याची बायकोच नाही त्याच्यापाशी, तर परिवार कुठून राहील सांग ना आम्हाला. मोदीची बायको आहे काय मोदीपाशी? मोदी म्हणते आमचा परिवार, बायकोच नाही त्याला तर परिवार कुठून राहील?
शिवा नाही.
मोदी ऐका, मोदी विषयी मोदी विषयी पंच्याहत्तर पर्सेंट लोक सांगन का मोदी विषयी नाराजी आहे, शंभर टक्के मोदी विषयी नाराजी आहे. मोदी विषयी नाराजी नसती तर इथं बीजेपीचा एकही दिसते का तुम्हाला? सर्वे बुवा म्हणते आम्हाला सरकार पलटी पाहिजे.
आता एक सांगा, थांबा, एक सांगा, आपले सगळे कामगार जे आहे Wardha लोकसभा मतदारसंघामध्ये किती कामगार असतील असे, म्हणजे टोटल जर
तरी निवडून घेतो जनता का
असंख्य काही विषय नाही, भरपूर आहे संख्या, लाखा नाका लाखाच्या वरत आहे.
लाखांना, मग हे सगळे लोक कुठे आहे?
अरे सर्वे आहे ना अमर काळे, मला सांगा तुम्ही, मी शंभर पर्सेंट सांगतो, नाही तर तुम्ही चार तारखेला पाच तारखेला इथं या, त्याचा तुम्ही निकाल पाहून घ्या. त्याचंही कारण आहे का रामदास तडसनं जे घडवलं जे आतोरी, हे याच्याविषयी नाराज आहे लोक.
मोदीजी म्हणते अबकी बार चारशे पार म्हणजे काय आहे मग?
चारशे पार नाही, चारशे पार नाही, ह्या गड्ड्यात जाणार आहे. सरळ विषय सांगतो, मोदी म्हणते हा चारशे पार, चारशे पार नाही, तो आरपारच चारशे पार न जाणार आहे.
पण एवढा मोठा रोष का बरं तुमचा?
रोज का आमची मजुरी पाहिजे, आम्ही कामगार संघ, आमचा विषय काय, आम्ही बँकेतले गव्हर्नमेंटचे माणसं आहे का? आम्ही गव्हर्नमेंटचे माणसं असते तर समजा गव्हर्नमेंटचे ठीक राहिलं असतं. आम्ही आहे मजूर वर्ग, मजुरीसाठी का देऊ राहिले हो? ह्या रामदास तडस दहा वर्ष काय केलं?
चारशे पार, चारशे पारचा जो नारा दिला हा खरंच ठरेल काय?
ते काय काही ना काही करून येणार खरं खराच आहे. आता रामदास तडस अमर काळे अमर काळे सगळे करते, तरी मनकर राम तरी मनकर रामदास तडसच येऊ शकते, काही खरा नाही.
बाई इकडे, बाई बाई थोडं इकडे, बाईंना पण बोला. बाई, बाई इकडे. बाईला बोला, बाईला बोला. काही महिला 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 कामगार सुद्धा आहे, काही महिला कामगार सुद्धा आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. हा, बाई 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 इकडे या बाई. कि- किती वर्षापासून इथे यावर येता तुम्ही इथून काम?
पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्षापासून.
हम्म.
अं, काय जे मजुरी जी आहे तुम्हाला व्यवस्थित मिळते?
नाही.
आम्ही व्यवस्थित मिळत नाही.
आता सध्या किती मिळते? थांबा, बोलू नका, बाईला बोलू द्या.
पहिले चारशे होते, आता पाचशे झाले. ते बी ठेकेदार बोंबलून राहिले का आमच्या हे बायाच्या रोजा करून राहिल्या.
कामाला जात नाही म्हणून मजुरी पाचशे झाली,
आता बाया कामाला नाही जाऊन राहिल्या म्हणून पाचशे रुपये देते.
म्हणून पाचशे वाढवण्यात आले.
म्हणजे मजूर कमी पडले म्हणून. बाई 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 इकडे या, इकडे इकडे या, तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका, तुमचं ना- काम भेटून जाईल तुम्हाला, पण हा महत्वाचा आहे. तुम्ही एक सांगा, वर्धा जिल्ह्यामध्ये नेहमी सांगते का दारूबंदी आहे, दारूबंदी आहे, दारूबंदी आहे, या जिल्ह्यात दारूबंदी आहे का?
नाही, चालू आहे.
चालू आहे का? हा?
आमच्या एरियात याचा दारू दारू चालू आहे.
दारूच्या भट्ट्या टाकून देते तुम्हाला त्या एरियाचा अंतर.
काय सांगाल तुम्ही आता तुमची मजुरी वाढली पाहिजे याच्यासाठी काय सांगाल येणाऱ्या खासदारांना?
रोजी रोजी वाढली पाहिजे.
हा. कोण निवडून येणार आता इथून?
मोदी.
नक्कीच बाई, बाई मोदीची भक्त दिसून राहिली ती नक्कीच. पण एकंदरीतच जे आहे ह्या कामगारांच्या व्यथा आहे आणि कामगारांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला जो आहे आमची मजुरी वाढवून द्या. आणि मी विशेष करून हा काय म्हणला?
चुनाव मध्ये असं राहीन अमर काळे सगळे म्हणते, तरी मनकर रामदास तडसच येऊन जाईल, माहित नाही का करते तो.
हा, म्हणजे का बरं असं?
का माहित काय
सर्वात मोठा मुद्दा जो मोदी आहे, आज मोदीला घाम फुटला आहे वर्धा जिल्ह्यासाठी. कारण सांगतो तुम्हाला मोदीला घाम काऊन सुटला. ज्या वर्धा विधानसभेत आर्वी विधानसभा आहे, जे मोर्शीच भाग आहे, वरुड भाग आहे, ह्या वरुड भागात इकडे झिरो पर्सेंट आहे. मोदी विषयी झिरो, मोदी विषयी झिरो झिरो.
या ना काका इकडे या. काकाचं थोडं बघू, तुम्ही ब- एकदम म- मस्त बाजू मांडली आहे काकाचं बाजू. काय तुम्ही सांगाल? तुम्ही कामगार आहे?
हा, मजूरदार.
किती वर्षापासून इथं आहे?
मला तर पन्नास वर्ष झाले, आता मा बासष्टची वय आहे कुल टोटल. दीड रुपयापासून ठेकेदारी करतो मी इथं.
दीड रुपयापासून ठेकेदारी, आता किती रुपयापर्यंत गेली?
स्वतः करून राहिलो तेरा वर्ष. आता पाचशे रुपये गेले मग, बरोबर.
पाचशे रुपयापर्यंत मजुरी.
दुसरी गोष्ट, रामदास तडस दहा वर्ष झाले वर्ध्यात आला, निवडून आम्हीच लोकांनी दिलाय, सामान्य लोकांना.
हा हा
पण या चौकात एक तरी दिवस या चौकात कोणी मेलं काय, कोणी जिवंत आलं काय? कारण की या मजुराचं कोणाचं लायसन नाही ना. कोणी कोणी चार गावून येतात, कोणी चार गावून येतात, कोणी पाच गावून येते, कोणी पुलगावून येते, कोणी धामणगावून येते, कोणी एक रेल्वेन येते.
थोडं जवळ
इतक्या दूर दूर लोक.
वर्धेमध्ये अबकी बार कोण?
या बारीनं तर मोदी सरकारचं झिरोच आहे काम, हे शंभर टक्क्यानं आहे. कारण की दुसरी गोष्ट काय की जो माणूस ज्या तो आम्ही निवडून देतो त्याचं कर्तव्य काय राहते की या वर्धा जिल्ह्यात काय होऊन राहिलं बा. कारण की रामदास तडस या गावचा आहे, या जिल्ह्याचा आहे, या जिल्ह्याचा आहे, तो देवडीचा रहिवासी व्यक्ती आहे तो. त्याचं कर्तव्य नाही की या चौकात बा मजूर चौक हा सोसायटी चौक आजचा नाही आहे,
चौक मोठा चौक, वर्धा जिल्ह्याचा चौक आहे.
मेन चौक आहे आवला.
हा सोसायटी चौक आजचा नाही आहे. एकोणीसशे बावन्न पासून या चौकाचं लायसन आहे. मजूर लोक येतात तर इथं काही झाल्या झंझटा तर याच मजुरात येते.
त्याच्या सवलती नाही आहे.
पण ह्या या माणसाचं घर वर्ध्यात आहे, पण एखाद्या दिवशी म्हणा या चौकात कोण कधी आमदार
आमदार येते का आमदार?
अरे दोन तीन पाहिलेच नाही आम्ही आमदार तर इथं.
कधी रामदास तडस आला काय, पाहिला का लोकांना की हा रामदास तडस आहे बा, या माणसाची भावना आहे.
काय देऊ आम्ही?
या माणसाची भावना काय येईन माणसा? अरे काय ना काही कामं चांगले करा, कधीच काम नाही केलं तर काय येईन?
नक्कीच ह्या ज्या व्यथा होत्या ह्या वर्धेमधील जे सोशालिस्ट चौक आहे ना,
सोसायटी
मजूर चौक आहे,
हो, आम्हाला परिवर्तन पाहिजे.
काय पाहिजे यांना?
परिवर्तन हो,
परिवर्तन पाहिजे.
बरोबर आहे.
मग अबकी बार अबकी बार कोण वर्धा?
बरोबर आहे ना. आम्हाला सरकार दुसरं पाहिजे. आम्हाला काँग्रेस पाहिजे.
तरी परिवर्तन होत नाही याचा का?
काँग्रेस.
परिवर्तन, अच्छा परिवर्तन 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 झालं पाहिजे.
परिवर्तन होत नाही याचा का?
नक्कीच नक्कीच ही ही जी सगळी मंडळी जी होती ही मजूर वर्ग होता आणि मजूर वर्गांची एकच मागणी आहे की ज्या प्रमाणात महागाई वाढली आहे त्याच प्रमाणात आमची मजुरी सुद्धा वाढली पाहिजे, अशीच मागणी या कामगारांची आहे. आणि दुसरीकडे सरकारकडून मोठं बोलल्या जाते की वर्धा जिल्हा हा दारूबंदी आहे, दारूबंदी आहे, पण वर्धा जिल्हा दारू बंदी असून सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दारू विकल्या जाते असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलं. याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे, कारण दारूमुळे अनेक घरं बर्बाद झाले असंही बोलण्यात आलं. पण एकंदरीतच आजच्या या डिबेटमध्ये असं करून आलं की वर्धा मतदारसंघामध्ये अमर काळे यांचाच माहोल दिसून आला. नक्कीच सर, तर तुम्ही डब्ल्यू एस न्यूजला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणखी सुद्धा तुम्हाला आम्ही दुसऱ्या चौकामध्ये जाऊन त्या चौकामधल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पण नक्कीच या ठिकाणी अमर काळेचे सुद्धा नारे लागले आहे. बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.